आज आम्ही ठाण्यामध्ये आलेलो आहोत गणपती बाप्पा बघायला. हे बघा ठाण्याचा महागणपती आणि देवीचं डेकोरेशन एवढं सुंदर केलं ना, खूप सुंदर केलंय,
खरं काय ते सांग.
खूप सुंदर केलंय देवीचं.
असोसिएशनचे श्री अशोक तिवारी यांचेही जय बजरंग बाल मित्र मंडळातर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
किसन नगरचा गणपती बाप्पा आहे.
वागळे एस्टेट डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष श्री अशोक तिवारी साहेब यांचे
हे फोटो काढ.
आपल्या वागळेच्या राजाच्या गाभाऱ्यात शास्त्रीनगरचा विघ्नहर्ता तरुण मंडळ याचे पदाधिकारी कार्यकर्ते यांचे आगमन झालेले आहे. वागळेचा राजा मित्र परिवार जय बजरंग वागळे एस्टेट डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष श्री अशोक तिवारी यांचे जय बजरंग बालमित्र मंडळातर्फे हार्दिक स्वागत.
बघा इथे मूर्तीचं डेकोरेशन केलंय. हा सुद्धा किसन नगर मध्येच गणपती बाप्पा आहे. आता हा इकडचं बाहेरचं डेकोरेशन आहे. आता आम्ही आतमध्ये जातोय. डेकोरेशन मध्ये श्री स्वामी समर्थ समाधी मठ केलेलं आहे. सुंदर आहे हे सुद्धा डेकोरेशन. ओवी आले आणि वहिनी सुद्धा आहे आणि भाऊ तिकडे आहे. आम्ही वरती आहोत. गणपती बाप्पा
ते काय बोलतात तुम्ही ऐकलं का? ते बोलतात म्हणून फोटो कुठे टाकायचे नाही. मी नाही टाकले, तिने टाकला.
आणि ते बघा श्री स्वामी समर्थ समाधी मठ आहे.
म्हणजे त्यांना ओळख नव्हती का?
सुद्धा छोटा गणपती बाप्पा आहे.
आम्ही
इकडं सुद्धा डेकोरेशन खूप सुंदर आहे.
मी काजूवाडीचा राजा बघायला आलेलो आहोत. सुद्धा खूप छान डेकोरेशन आहे. इकडं सुद्धा गणपती बाप्पाचं डेकोरेशन खूप सुंदर आहे आणि सगळं फळांनी सजवलेलं आहे. इथं आमचे बाकीचे मेंबर आहेत, ओवी आणि इथे भाऊ आहे. आता वृंदावन सोसायटीच्या इकडे आलेलो आहे गणपती बाप्पा बघायला. इथं सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती खूप सुंदर आहे आणि इथं सुद्धा डेकोरेशन खूप आहे. हे बघा, आम्ही आता वृंदावन सोसायटीला आलेलो आहोत गणपती बाप्पा बघायला. इथं ओवी, भाऊ आहे, वहिनी आहे आणि इथं समीर आहे. हा उतळेश्वरचा गणपती बाप्पा आहे आणि खूप छान आहे डेकोरेशन. शंख शिंपले आहेत, कवड्या पण आहेत ह्या. आम्ही बाबा फालुदा खायला आलोय आणि इथं ओवी हे बघा, इथे सगळे फालुदा खात आहेत. हे बघा ओवी.